Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्व्हिटेशन्स म्हणजे काय तर आमंत्रण ह्याची जी मराठीची वाक्य आहेत ती इंग्रजीमध्ये करणार आहोत. इन्व्हिटेशन्स आपण याला मराठीमध्ये म्हणतो आमंत्रण. आमंत्रणाची काही वाक्य आहेत. तर बघा, तुम्हाला आवडेल का असं पहिलं वाक्य आहे. तुम्हाला आवडेल का? तर आमंत्रण देताना आपण अशा पद्धतीचे काही वाक्य विचारत असतो. तर तुम्हाला आवडेल का हे वाक्य आपण मराठीचं इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? तर हो किंवा नाहीमध्ये याचं उत्तर येतं. हो, आवडेल का म्हटलेलं आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापदाने आपल्याला हा प्रश्न इथे तयार करायचा आहे. कासाठी आपण लिहिणार आहोत वूड, वूड, त्यानंतर you, would you like to, would you like to आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. ठीक आहे, लक्षात आलं? पुढचं वाक्य बघा, मी तुम्हाला आमंत्रित करू का? मी तुम्हाला आमंत्रित करू का किंवा मी तुम्हाला बोलवू का? तर आपण ते कसं लिहिणार? May I invite, may I invite you. ठीक आहे, आणि पुढे आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. लक्षात आलं? पुढचं वाक्य बघूया. मला यायला आवडेल असं वाक्य आहे बघा. मला यायला आवडेल. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? मला यायला आवडेल, आय, मला म्हणजे I would, I would like, I would like. ठीक आहे, त्यानंतरचं वाक्य बघा. मला खूप आनंद होईल. काय वाक्य आहे? मला खूप आनंद होईल. मला खूप आनंद होईल हे वाक्य लिहिताना आपण सुरुवातीला लिहिणार आहोत it, it will be great, it will be great pleasure, it will be great pleasure. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण अजून एक शेवटचं वाक्य बघणार आहोत इथे. ठीक आहे, मी तुमच्यासोबत असेल. आता हे वाक्य आपण कसं करणार? ठीक आहे, हे वाक्य इथे एक वाक्य कंप्लीट होतं अगोदर बघा. ठीक आहे, तर ठीक आहे साठी आपण लिहिणार आहोत ओके, ओके, त्यानंतर कोमामध्ये पुढे मी तुमच्यासोबत असेल असं म्हटलंय, म्हणजे मी म्हणजे काय? आय, त्याच्यानंतर विल, तुमच्यासोबत असेल म्हटलंय, I will be, I will be with, with म्हणजे सोबत, यू, म्हणून असेल at. Okay, I will be with you at. ठीक आहे. तर इन्व्हिटेशन देताना अशा पद्धतीचे काही वाक्य वापरली जातात, ती आपण सहज बोलतो आणि ती वाक्य आपण मराठीमध्ये करताना आपल्याला थोडंसं डिफिकल्ट होतं, कारण रेग्युलर वाक्यापेक्षा इन्व्हिटेशनची वाक्य करताना थोडासा चेंजेस त्यामध्ये असतो. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.